आजकाल सेल्फी काढणं ही फॅशन झाली, पण ही फॅशन कधीकधी जीवावर बेतू शकते याचा प्रत्यय अनेकदा आलाय. समुद्र किनाऱ्यावर किंवा दरी डोंगरावर सेल्फी काढणं, फोटो काढणं नक्कीच धोकादायक, पण ऐकतं कोण? असाच एक प्रकार रायगड जिल्ह्यात पनवेलजवळ असलेल्या माची प्रबळगडावर घडलाय. एका महिलेचा सेल्फी काढताना पाय घसरून तोल गेल्यानं मृत्यू झालाय. ही महिला नवविवाहिता होती. अठ्ठावीस डिसेंबर रोजी ही घटना घडली असून शुभांगी विनायक पटेल, दत्तवाडी, पुणे असं मृत्युमुखी पडलेल्या नवविवाहितेचं नाव आहे. अवघ्या वीस दिवसांपूर्वी शुभांगी आणि विनायक यांचा विवाह झाला होता. दोघे पती पत्नी ट्रेकिंग करण्यासाठी आले होते. यावेळी शुभांगी सेल्फी काढताना तिचा पाय घसरून ती पतीच्या डोळ्यादेखत खाली दरीत कोसळली. शुभांगी ही अंदाजे दीड ते दोन हजार फूट खोल दरीत कोसळल्यानं तिचा मृत्यू झाला अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. शुभांगी आणि तिचा पती विनायक पटेल हे दोघं लोणावळा येथे हनीमूनसाठी अठ्ठावीस डिसेंबर रोजी गेले होते. त्या ठिकाणाहून ते दुपारी दोनच्या सुमारास माची प्रबळगड येथे ट्रेकिंगसाठी गेले होते. या घटनेचं वृत्त कळताच पोलीस आणि काही स्थानिक निसर्गमित्रांनी घटनास्थळी धाव घेतली. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेडुंग चौकीचे पोलीस अंमलदार गोपीनाथ पठारे, अमर भालसिंग तसंच A P I Archana Kudale, A P I Sachin Pawar, P S I Harshal Rajput, Son Kamble आदी पोलिसांच्या, स्थानिकांच्या तसंच निसर्गमित्रांच्या मदतीनं या महिलेला बाहेर काढण्यात आलं. यावेळी फायर ब्रिगेडलाही पाचारण करण्यात आलं होतं. या महिलेला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासून रात्री आठच्या सुमारास मृत घोषित केलं. या प्रकरणाची नोंद पनवेल पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास पनवेल ग्रामीण पोलीस करत आहेत. Prahaar digital news bureau, Raigad.